काय म्हणलात काका? हरिश्चंद्र घाडीगावकर. असो, सगळ्यात पहिला या छोट्याशा कलाकाराला, सॉरी, या छोट्याशा कलाकाराला, ज्याला तुम्ही गेली 3 ते 4 वर्ष झालं अनिरुद्ध सातपुते कोल्हापूरकर या नावाने ओळखता, गेली 3 वर्ष झालं भगवंताच्या कृपेने आणि तुमच्या सर्वांच्या मदतीने, साक्षीने आणि आशीर्वादाने या मांडाची 3 वर्ष झाले मी आणि माझा मित्र परिवार सेवा देतोय. आमचीच मोठं भाग्य की ती सेवा तुमच्या आणि परमेश्वराच्या चरणी पोचतीये. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक मी आभार नाही म्हणणार, कारण आभार नेहमी परक्याचे मानले जातात, आपल्या माणसाचे नाही, कारण आम्ही तुम्हाला आमची माणसं समजतो म्हणून हक्काने येतो. सगळ्यात महत्वाची ओळख करून द्यायची अशी की मी आत्ता जे गाणं केलं हे नेमकं काय होतं बऱ्याच जणांना कळलंच नाही. विमान आलं आणि डोक्यावरनं गेलं. हे कोणाला कळलंय? ज्यांचं वय 50-55च्या वर जे आहेत, उदाहरणार्थ आमचे हिरो, हा, यांच्या बरोबरीचे आहेत ना, त्यांना नक्की कळणार, कारण या लोकांनी तंबूतला तमाशा नक्की पाहिलाय. बरोबर आहे ना? हा, तंबूतला तमाशा हा प्रकार जो पूर्वी व्हॉट्सअप किंवा फेसबुकचं माध्यम नसायचं, जत्रा यात्रा किंवा वाढदिवसाच्या निमित्तानं गावाच्या विषयी, ए दादा, ए दादा, हा. तर गावच्या वेशीच्या बाहेर तंबू मोठमोठे टाकले जायचे आणि त्याच्यामध्ये तमाशाचे फड मोठे मोठे उभं राहायचे आणि ते मनोरंजनाचं साधन असायचं. यात महाराष्ट्रामध्ये सगळ्यात लावणीमध्ये टॉपला जर नाव घेतलं जातं तर ते म्हणजे विठाबाई नारायण गावकर. बरोबर आहे ना? पटतंय का? अरे बोला माझ्याशी. हा, नाही, मला शिंग फुटल्यासारखी बघू नका, भीती वाटते मला. हा, विठाबाई नारायण गावकर लावणीमधलं सगळ्यात टॉपमोस्ट, म्हणजे अगदी आम्ही ज्यांना गुरुस्थानी मानतो अशा विठाबाई नारायण गावकर, अशिक्षित त्या महिला, तमाशाचा फड जवळजवळ 150 ते 200 लोकांचं पोट ती एकटी बाईच्या जीवावर चालायचं. त्यांच्या आयुष्यात एक छोटासा प्रसंग, पण बराच मोठा प्रसंग तो घडून गेला, जो आज तागायतपर्यंत जरी ऐकला तरी अंगावर शहारे येतात. एका ठिकाणी त्यांचा जत्रेच्या निमित्तानं तमाशाचा फड उभा राहिला आणि विठाबाई नारायण गावकर 9 महिने 9 दिवसाच्या गरोदर होते. म्हणजे आपण स्त्रीवर्ग म्हणतो की बाई दिवसात आहे, कळतंय ना? ओ मावशानो, झोपला काय? दिवसात आहे म्हणतात, कळतं का? ज्या महिलेला 9 महिने पूर्ण झालेले असतात, आपण मोजताना 9 महिने 9 दिवस मोजतो, तर आमच्याकडे कोल्हापूरला पद्धत आहे, 9 महिने पूर्ण झाले तर माता भगिनी त्याला म्हणतात की मुलगी बाबा दिवसात आहे. याचा अर्थ तिची प्रसूतीची वेळ फार जवळ आलेली आहे, हा एक अर्थ असतो. तर त्या दिवसात म्हणजे त्यांची प्रसूतीची वेळ जवळ आलेली होती आणि त्या तशा अवस्थेत मनोरंजन करण्यासाठी तमाशाच्या फडावरती उभ्या राहिल्या. कारण त्यांच्या डोक्यात एकच होतं, कारण मी जर नाही उभे राहिले तर माझे 150 ते 200 माणसं उपाशी मरतील.
देवाचा खेळा खेळी, देवाची खेळी बघा. 9 महिन्याचं पोट घेऊन ती विठाबाई नारायण गावकर या माऊली याच गाण्यांवरती स्टेजवर नाचत होत्या. आणि हे गाणं सुरू असताना मध्यंतरीच्या काळात त्यांना प्रसूतीच्या वेदना अतिशय चालू झाल्या. गाणं नाचत नाचत त्या स्टेजच्या पाठीमागे गेल्या. ज्या त्यांच्या काही सहकारी मैत्रिणी होत्या त्यांनी त्यांची त्या तंबूत स्टेजच्या खालच्या बाजूला बाळंतपण केलं. त्यांचं बाळंतपण केलं आणि धाडस बघा, या माऊलीनं मुलाची नाळ दगडानं ठेचली. मुलाची नाळ, ते आता माता भगिनींना नक्कीच कळणार. मुलाची नाळ तिनं दगडानं ठेचली. ते मूल फक्त हातात घेतलं आणि शेजारी त्यांची जी को आर्टिस्ट होती तिच्या हातात दिलं. लुगडं आहे असं बांधलं आणि परत ती बाई त्याच त्रासात पुन्हा स्टेजवर उभी राहिली. कारण तोपर्यंत इकडं गदारोळ माजला होता. दुसरी एक मुलगी तिथं सादर करत होती, पण प्रेक्षक नाही, विठाबाईला बोलवा. केवढं मोठं धाडस आहे बघा. दगडानं नाळ ठेचणं सोपं नाहीये. आम्हाला सुई लागली तर 4 दिवस पोरगं रडतंय, आई इथं दुखतंय म्हणून. तर अशा या विठाबाई नारायण गावकर यांच्या चरणी ही लावणी खरंच समर्पित आहे. एकदा ते विठाबाईंसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. म्हणून आम्ही नेहमी म्हणत असतो, याला एक साधेसं वाक्य सांगतो, पटलं तर नक्कीच टाळ्यांची साथ मागेन. लाख लाख मनांवरती नकलाकारांचं राज्य असतं. बघा, लाख लाख मनांवरती नकलाकारांचं राज्य असतं. पदरचं दुःख मागं टाकून, बघा, पदरचं दुःख मागं टाकून रसिका तुझ्या ओटी हसू आणणं हेच आम्हा कलाकारांचं खरं भाग्य असतं. हा. नाव काय होतं मगाशी? हरिश्चंद्र, हरिश्चंद्र गावकर. कुठे आहे जरा दाखवा. तुम्ही आहात? अच्छा, मालकीनबाई आहे. कुठं आहे? जरा यांच्या मालकीनबाई जरा सांगा कुठे आहे. जरा हात वरती करा. आले आले, कोपऱ्यात कोणतरी हसतंय. हा, तर ऐका. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेतो अनिरुद्ध, लक्ष द्या सारे. नाव काय, नाव काय, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. अधघर मधघर, मधघरात कॉट, कॉटवर गादी, गादीवर उशी, उशीवर होती बशी. मी काय बोलतोय हे कळतंय ना? नक्की ना? नाही, मी मराठी आणि तुम्ही कोंकणी, सगळा ऍक्सिडेंटच व्हायचा मग. मग तुम्ही तुमच्या घरात, मी माझ्या घरात. हा, तर अधघर मधघर, मधघरात कॉट, कॉटवर गादी, गादीवर उशी, उशीवर होती बशी, बशीत होती 2000ची नोट, नोटला आली बरकत आणि हरिश्चंद्र माझ्याकडे आले सरकत. बोला, नाही ना?
ऋतिक. काय? हॅलो.
हॅलो. आता ते मराठीत दिलेलं, प्रेमाने शिवी दिलेली तर कळणार नाही, पण असू दे, दुसरं घेतो. डाळी डाळ तुरीची डाळ, डाळी डाळ तुरीची डाळ, पंढरीनाथ घाडीगावकर तुमच्या मांडीवर खेळून एका वर्षाच्या बाळ.
सरपंच प्रतीक्षा घाडीगावकर, आपण कृपया पुढे या. आमच्या या छोट्याशा विनंतीनुसार हे घाटमाथ्यावरचे सर्व हे कलाकार, तीनही कलाकार आमच्या या मांडावर आले आणि आमचं मनोरंजन करतायत. आमच्या मांडाच्या वतीने आम्ही छोटेखानी त्यांचा सत्कार करतोय. ऋतिक धोत्रे.